बाजारातून ताजी ताजी वांगी, बटाटे, टमाटर आणले आणि मी भाजी बनवली नाही असं कधीच होत नाही. पण बरं का, ही भाजी मी नेहमीच्या पद्धतीने न बनवता अगदी वेगळी पद्धत वापरून बनवणार आहे. गरमागरम वाफाळत्या वरण भाताबरोबर खायला, चपातीबरोबर खायला ही भाजी खूप मस्त लागते. तसंही वांगी, बटाटे आणि टमाटरची भाजी म्हटलं की आपण त्याच त्या जुन्या पद्धती वापरून ही भाजी नेहमीच बनवत असतो. पण आज मी तुम्हाला ही भाजी बनवण्याची अगदी वेगळी पद्धत दाखवणार आहे, ज्यामुळे तुम्हाला वांगी बटाट्याच्या भाजीचं एक नवीन रूप, नवीन चव बघायला मिळेल. तुम्ही ही भाजी माझ्या पद्धतीने एकदा जर का ट्राय कराल ना तर जुन्या पद्धतीची भाजी तुम्ही नेहमीसाठी विसरून जाल. नक्की एकदा ट्राय करून बघा. तर इथे मी ताजी ताजी वांगी, बटाटे आणि टोमॅटो घेतलेले आहे. आता इथे जी वांगी आहेत ना, ही मी जांभळी आणि रेषेदार घेतलेली आहे. तुम्हाला जर पोपटी रंगाची वांगी मिळत असतील तर तीसुद्धा तुम्ही वापरू शकता. वांगी छोट्या आकाराची घेतली तरीही चालतील आणि मोठ्या आकाराची घेतली तरीसुद्धा चालणार आहे. ताजी वांगी घ्याल ना तर भाजी जास्त चविष्ट बनणार आहे आणि लवकरसुद्धा शिजते. वांगी खूप जास्त दिवस जर शिळी झाली ना तर शिजायला वेळ लागतो आणि भाजीसुद्धा तितकीशी छान लागत नाही. तर वांगी चिरून आपल्याला पाण्यामध्ये घालायची आहे. वांग्यामध्ये हलकासा कडवटपणा असतो, त्यामुळे वांगी ना चिरल्यानंतर पाण्यामध्ये घालायची. तर इथे ना मी वांग्याच्या अशा उभ्या फोडी करून घेतलेल्या आहे. तुम्हाला छोट्या आकाराच्या करायच्या असेल करू शकता आणि तुम्हाला वांग्याचे देठ नको वाटत असेल तर काढून घेऊ शकता. पण तुम्हाला एक सिक्रेट सांगू का, वांगी बटाट्याची भाजी करत असताना किंवा फक्त वांग्याची भाजी करत असताना देठाचा वापर नक्की करा, त्यामुळे भाजीला चव छान येते. तर इथे मी वांग्याचे देठसुद्धा घातलेले आहे आणि बटाटे घेतलेले आहे, एक मोठ्या आकाराचा आणि एक छोट्या आकाराचा घेतलेला होता. भाजीमध्ये तुम्हाला बटाटे जास्त आवडत असतील तर जास्त प्रमाणात बटाटे घालू शकता किंवा कमी आवडत असतील तर प्रमाण कमीही करू शकता. आता मी इथे काय करते आहे, वांगी आणि बटाटे छान घासून घासून एक ते दोन वेळा धुवून घेणार आहे. यातलं मळकट पाणी फेकून द्यायचं आणि ताजं पाणी घालून पाण्यामध्ये भिजत घालायचे. चला आता इथे आपल्याला एक साधंसं वाटण तयार करायचं आहे. पंधरा ते वीस लसूण पाकळ्या, अर्धा ते एक इंच आलं घालायचं आणि कोथिंबीर देठासहित घालायची आहे. कोथिंबीरचे जे देठ असतात ना त्यामुळे भाजीला चव छान येते. कढीपत्ता घालायचा, अर्धा चमचा जिरे घालायचं, सोबतच दोन ते तीन हिरव्या मिरच्या, याचं वाटण तयार करून घ्यायचं. आता या भाजीसाठी ना आपल्याला टोमॅटो लागणार आहे. तर बघू शकता इथे मी तीन मध्यम आकारापेक्षाही छोट्या आकाराचे बटाटे घेतलेले आहे. तुम्हाला जर भाजी जास्त चटपटीत चवीला आवडत असेल ना तर टोमॅटो जास्त घालू शकता. तर टोमॅटो मी चिरून घेणार आहे. इथे आपल्याला काय करायचं आहे, वांगी आणि बटाट्यामधलं सर्व पाणी फेकून द्यायचं आहे आणि नंतर यामध्ये तयार केलेलं वाटण घालायचं आहे. वाटण घालून झाल्यानंतर यामध्ये मी सुके मसाले घालते आहे. तीन चमचे लाल तिखट, एक चमचा हळद घालायची, धनेपूड तीन मोठे चमचे घालते आहे, गरम मसाला अर्धा चमचा घालायचा, भाजलेल्या कसुरी मेथीचा पावडर अर्धा चमचा, चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता यामध्ये मी कांदा लसूण मसाला घालते आहे दोन मोठे चमचे. आता या भाजीला एक महाराष्ट्रीयन टेस्ट देण्यासाठी मी एक चमचा गोडा मसाला घालणार आहे. तुमच्या घरी गोडा मसाला उपलब्ध नसेल तर चिकन मसाला किंवा मटन मसाला असेल तर तोही एक चमचा तुम्ही घालू शकता आणि सोबतच एक चमचा आमचूर पावडर घालायचं. आता मॅरिनेशन करण्यासाठी मी इथे डिझायनोचं हे एक्स्ट्रा व्हर्जिन ऑलिव्ह ऑइल वापरते आहे. हे तेल मॅरिनेशनसाठी, सॉटे करण्यासाठी, गार्निशिंगसाठी वापरू शकता, कुकिंगसाठी सुद्धा वापरता येईल. यामध्ये पंच्याहत्तर पर्सेंट मोनोसॅच्युरेटेड फॅटी ॲसिड आहे, सोबतच अँटीऑक्सिडंट आणि अँटी इन्फ्लेमेटरी प्रॉपर्टीजसुद्धा आहे. तर आता आपल्याला जवळपास दोन ते तीन चमचे तेल घालायचं आहे. तेल घालून हे मसाले आपल्याला नीट भिजवून घ्यायचे आहे आणि वांगी बटाट्याच्या प्रत्येक फोडीला व्यवस्थित लावून घ्यायचे आहे. यामुळे काय होतं, मसाले जे आहे ना वांगी बटाट्याच्या फोडीमध्ये छान मुरल्या जातात आणि भाजीला एक वेगळीच चव येते. तर आता लवकरात लवकर मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा तुमच्यापैकी किती जणांनी वांगी बटाट्याची भाजी याआधी या पद्धतीने बनवली होती. नसेल बनवली तर माझ्या पद्धतीने एकदा बनवून बघा, खरंच तुम्हाला ही पद्धती खूप आवडणार आहे आणि या पद्धतीने भाजी खूप जास्त चविष्ट बनते. तर या फोडींना मी मसाला लावून जवळपास पंधरा ते वीस मिनिटासाठी झाकून ठेवलेल्या होत्या. तुमच्याकडे वेळ असेल तर अर्धा तासासाठी सुद्धा तुम्ही झाकून ठेवू शकता. मसाले अजून छान फुलतात आणि फोडीमध्ये मुरल्या जातात. चला आता फोडणीची तयारी करूया. तर फोडणीसाठी मी इथे जाड तळाची स्टेनलेस स्टीलची कढाई वापरते आहे. ही मी अगारो ब्रँडची वापरलेली आहे. तुम्हाला ऑर्डर करायची असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सर्व डिटेल्स दिलेले आहे. फेसबुकवर बघत असाल तर कमेंट बॉक्समध्ये मी लिंक दिलेली आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, कढईमध्ये तेल गरम झालं की मोहरी जिरे घालायचं आहे आणि बारीक चिरलेले दोन कांदे घालायचे आहे. कांदा अगदी बारीक चिरायचा म्हणजे भाजीला टेक्स्चर छान येतं आणि कांदा लालसर तांबूस रंग येईपर्यंत परतायचा आहे, कच्चा राहू द्यायचा नाही. जे तीन टोमॅटो आपण घेतलेले होते ते सुद्धा मी अगदी बारीक चिरून घेतलेले आहे. हे सुद्धा आपल्याला मस्त तेलामध्ये छान हाय फ्लेमवर परतायचे आहे. कांदा आणि टोमॅटो दोनही हाय फ्लेमवरच परतायचे. सोबतच मूठभर कोथिंबीर घालायची, कोथिंबीरसुद्धा नीट परतून घ्यायची. फोडणीमध्ये कोथिंबीर घातल्यामुळे ना भाजीला चव छान येते. आता यामध्ये आपल्याला चिमूटभर हिंग घालायचा आहे, हा सुद्धा परतून घेऊया. आता पुढची स्टेप करण्याआधी आपल्याला गॅसची फ्लेम लो करायची आहे. आता यामध्ये मी घालते आहे भाजलेल्या शेंगदाण्याचा भुरभुरीत कूट. खूप जाडसर दाणे ठेवायचे नाही, कूट भुरभुरीत करायचा, खूप जास्त बारीक वाटायचा नाही किंवा खूप जास्त जाड ठेवायचा नाही. मंद आचेवर आपल्याला छान परतून घ्यायचा आहे जोवर याचा रंग बदलत नाही. शेंगदाण्याचा कूट जरी आपण भाजून तयार केलेला असला ना तरीसुद्धा आपल्याला तेलामध्ये परतायचा आहे जोवर कडेने तेल सुटायला लागत नाही, तेव्हाच भाजीला चव आणि टेक्स्चर छान येतं. आता हे मॅरिनेशन करून ठेवलेल्या वांगी बटाट्याच्या फोडी यामध्ये घालायचे आहे. तुमच्यापैकी बरेच जणांना असा प्रश्न पडलाच असेल की एवढं करण्याची काय गरज आहे, मसाले तर आपण फोडणीमध्ये सुद्धा परतून घेऊ शकलो असतो. पण खरं सांगू का, प्रत्येक पद्धतीने भाजीची चवसुद्धा वेगळी येते. तुम्ही या पद्धतीने बनवाल तर तुम्हाला वेगळी चव जाणवेल आणि तुम्ही नेहमीच्या पद्धतीने बनवाल ना तर वेगळी चव येईल. त्यामुळेच मी आग्रहाने तुम्हाला सांगते आहे की तुम्ही एकदा या पद्धतीने वांगी बटाट्याची भाजी नक्कीच करून बघा. आता थोडं गरम पाणी मी त्याच मसाल्याच्या कढईमध्ये घातलेलं होतं आणि छान मसाले धुवून यामध्ये घातलेले आहे. आता सर्व परतून घ्यायचं. ही वांगी अगदी कोवळी असल्यामुळे शिजायला फारसा वेळ लागणार नाही. तसंही वांगी शिजायला वेळ लागत नाही, फक्त आपल्याला बटाटे शिजवून घ्यायचे आहे. झाकण ठेवायचं, गॅस मीडियम टू लो फ्लेमवर ठेवायचं. मी भाजीला खूप जास्त पातळ रस्सा ठेवलेला नाही, तुम्हाला रस्सा आवडत असेल तर पाणी अजूनही घालू शकता. मी फक्त फोडी शिजण्यापुरतंच पाणी घातलेलं आहे आणि थोडी लपलपीत अशी भाजी तयार करते आहे. चला इकडे मी गरमागरम वाफाळता भातसुद्धा कुकरमध्ये शिजवून घेतलेला होता. मला ना ही भाजी गरमागरम वाफाळत्या वरण भाताबरोबर खायलासुद्धा आवडते आणि शेणाच्या गौरीवर भाजलेले जे गाभेदार रोडगे असतात ना त्याबरोबर खायला खूप आवडते. आम्ही विदर्भातील असल्यामुळे वरचेवर आमच्या घरी रोडगे आणि वांग्याची भाजी बनवल्या जाते, पण रोडग्याबरोबर ना फक्त वांग्याची भाजी बनवल्या जाते, वांगी बटाटे आणि टमाटरची भाजी बनवल्या जात नाही आणि त्याची पद्धती खूप वेगळी असते. ती भाजी खूप स्पायसी आणि मसालेदार असते. पण ही भाजी ना आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने बनवली आहे तरीसुद्धा ही भाजी खूप जास्त चविष्ट लागते. तुम्ही एकदा वांगी बटाट्याची भाजी माझ्या या पद्धतीने करून बघा, खरंच तुम्हाला ही नवीन पद्धती खूप आवडणार आहे. रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक शेअर करायला अजिबात विसरू नका. जर अशाच नवनवीन रेसिपी, नवनवीन भाज्यांच्या रेसिपी नवीन पद्धतीने जर तुम्हाला बघायच्या असेल तर gharoghari annapurna या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर माझ्या फेसबुक पेजला फॉलो करायला अजिबात विसरू नका. आपली लवकरच भेट होणार आहे अशाच एका नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी तुमचे खूप खूप मनपूर्वक आभार. धन्यवाद.